नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्य आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक कर, करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली एकशे नव्याण्णव क्विंटल किमान दर सहा हजार रुपये कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये सर्व साधारणतः सात हजार एकशे पंचावन्न रुपये जात आहे लालतूर पुढील बाजार समिती मानोरा अवकाली दोनशे सदतीस क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये कमाल दर सात हजार एकशे वीस रुपये सर्व साधारणतः सहा हजार आठशे एकतीस रुपये पुढील बाजार समिती लातूर अवकाली आहे एकशे छत्तीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये कमाल दर सात हजार तीनशे नव्वद रुपये सर्व साधारणतः सात हजार शंभर रुपये जात आहे लालतूर पुढील बाजार समिती अमरावती अवकाली आहे चारशे त्र्याऐंशी क्विंटल किमान दर सहा हजार सातशे पन्नास रुपये कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये सर्वसाधारणतः सहा हजार नऊशे पन्नास रुपये जात आहे लालतूर